नमस्कार. मायबाप रसिक प्रेक्षक चाहते वर्ग यांना अभिवादन करून रंगदेवतेला वंदन करून आता आपण असेही कलाकार घडतात या डॉ. कृष्णकांत खरेंच्या संकल्पनाला सुरुवात करीत आहोत. आशा आहे आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत असेही कलाकार घडतात ही संकल्पना पाहाल. धन्यवाद. असेही कलाकार घडतात या सदराखाली आपण एका कष्टाळू, काटकसरी, अभ्यासू काही दशकांपूर्वी त्यांचे सततचे कामे बघून, मग ती कामे छोटी असोत की मोठी, ती कामे बघून एका प्रसिद्ध अभिनेत्यांनी श्री अनिल गवस यांनी विनोदाने उद्गार काढले होते, जळी स्थळी पाषाणी सगळीकडे दिसतायत, तुमचे हे काय चालले आहे? हिंदी, मराठी, भोजपुरी कोणत्या न कोणत्या चॅनलला दिसतायत.
तोच आणि तो कलाकार दुसरा तिसरा कोणी नसून तो आपला सर्वांचा साधा, सरळ, प्रेमळ स्वभावाचा कृष्णकांत खरे. कला विभाग डॉक्टर कृष्णकांत रामचंद्र खरे, कवी, गायक, लेखक, अभिनेता, फ्रीलान्सर पत्रकार, Royal Diamond Entertainment and Infotainment founder. संपर्क क्रमांक 9221296346/9 अब्ज 2,93,96,346. ईमेल -krishnakanthkhare6@mat.com. चित्रपट आणि टीव्ही सिरियल, टेलिफिल्ममध्ये आतापर्यंत छोटे मोठी भूमिका केल्याबद्दल थोडासा हा आढावा. एक महेश्वर ग्रुप तर्फे 2.5-3 वर्षे बालनाट्यात कामे केली. बालनाट्य डमरू राक्षस जिंदाबाद यात डमरू राक्षसाची प्रभावी भूमिका केली होती. परत झारीचा राक्षस यामध्ये राक्षसाची भूमिका करण्याची संधी मिळाली. झाली काय गंमत यात सुद्धा राक्षसाची भूमिका केली होती. या निमित्ताने मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे नाट्य theatre मध्ये कामाचा अनुभव मिळाला. त्यामुळे कोणत्या नाट्यमंदिराचा बालप्रेक्षक कसा रसिक हा बालप्रेक्षकांचा स्वभावधर्म सहजच सांगता येतो. दादरच्या श्री शिवाजी नाट्यमंदिराचा बालप्रेक्षक तो राक्षस कसा आहे? त्या कुतूहलापोटी राक्षसाची ऑटोग्राफ घ्यायला गर्दी करत, राक्षसाकडे बघत, न्याहाळत आणि मध्येच म्हणत, तुम्हाला टीव्ही सिरियलमध्ये कुठेतरी पाहिलेले दिसते, आणि मग कृष्णकांत खरे त्यांना पार्ले चॉकलेट देत असत. ठाण्यातील श्री गडकरी रंगायतनचे बालप्रेक्षक चोखंदळ आणि त्यांचे बालनाट्य पालक सुद्धा बालनाट्य कथाव्यतिरिक्त आरबटचरबट कथा दिसली तर मग कलाकाराचे, निर्माता दिग्दर्शकाचे काही खरं नाही. कृष्णकांतने हे अनुभवले. एकदा कृष्णकांतला एका बालनाट्य निर्माता दिग्दर्शकाने सहजच काही मदत, सपोर्ट म्हणून बालनाट्य पाहायला बोलवलं होतं आणि त्या निर्मात्याने बालनाट्य कथाव्यतिरिक्त तमाशातील नाचगाणी बालमूल्य कलाकारांकडून श्री गडकरी रंगायतनच्या बालप्रेक्षकांना त्या नाट्यशोमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याआधी कृष्णकांतने आपला खास मित्र म्हणून त्या नाट्यनिर्मात्याला बजावलं होतं, पण त्यांनी ते कृष्णकांतचे काही एक ऐकलं नाही आणि नाट्यशो केला आणि मग जे काही व्हायचे तेच झालं. बालप्रेक्षकांच्या पालकांकडून वाईटसाईट बोलणी निर्मात्याला खावी लागली. मग थोडेच त्या नाट्यनिर्मात्याला बोलणार की भोग आपली कर्माची फळे, कारण नाट्यनिर्माता कृष्णकांतचा खास मित्र होता. तेच पुण्याचे बालप्रेक्षक बालनाट्य शो चालू असताना राक्षसाला शिव्याशाप, भांडण करायला मागे पुढे पाहत नाहीत आणि तितकेच समोरून राक्षसाला घाबरतात. म्हणजे गनिमी कावा पुण्याच्या बालप्रेक्षकांत दिसतो आणि चांगला रसिकही. साई आर्ट निर्मित एकांकिका अजूनही वेळ आहे हे स्पर्धेचे एक अंकी नाटक होते. साई आर्ट नाट्यसंस्थेला ट्रॉफी व सर्वांना गुणगौरव पत्रक मिळाले होते. लेखक, दिग्दर्शन, कलाकार म्हणून डॉक्टर कृष्णकांत खरेंनी कामही केले होते. त्या त्यांनी एड्सचा राक्षसाचा रोल केला होता. कृष्णकांतच्या DAASMASM च्या बायोकेमिस्ट्री, फिजिओलॉजी मधील काही सिलेबसचा आधार घेऊन नाट्यकथानक तयार केलं होतं आणि इतर कलाकार अंधेरीतील आणि ठाण्याचे होते. हीच एकांकिका दिवाळी अंकाचे प्रसिद्ध संपादक श्री सत्यावान तेटांबे साहेबांनी त्यांच्या दिवाळी अंकात वाचकांसाठी सादर केली होती. संत गोरा कुंभार या धार्मिक नाटकात नायकाच्या सासरेबुवाची भूमिका केली होती. शया हे मोठ्यांसाठी असलेल्या नाटकात नायकाची भूमिका केली होती. महायोगी या कौटुंबिक मराठी नाटकात हिरोची भूमिका केली होती. सह्याद्रीचा सिंह जयवंत दळवी लिखित ऐतिहासिक नाटकात खलनायक कामबक्ष खानाची भूमिका करण्याची संधी मिळाली. यात औरंगजेबाच्या सेनापती प्रमुखाची भूमिका होती, जो मराठ्यांत आपापसात भांडणे लावून आपलं इप्सित साध्य कसं करायचं हे त्याचे खलिश चरित्र होते. त्या नाटकाचे डायरेक्टर डवरी मास्टर होते. त्यांनी कृष्णकांत खरेचा उंचीचा, आवाजाचा चांगला उपयोग सह्याद्रीचा सिंह या नाटकात करून घेतला होता. आणि हा शो सुरुवातीला मुलुंडच्या श्री कालिदास नाट्यगृहात धुमधडाक्यात झाला. नंतर तेच नाटक दौऱ्यावर चालले.
1. आजचा दिवस गमतीचा सिरियलमध्ये कृष्णकांत खरेंनी ग्रामीण व निग्रो हबशी युवकाची भूमिका सुप्रसिद्ध रबर स्टार अभिनेता विजयजी पाटकर, सुप्रसिद्ध अभिनेत्री संजीवनीजी जाधव, सुप्रसिद्ध नाटककार अभिनेता मच्छिंद्रजी कांबळे या दिग्गज कलाकाराबरोबर केली होती. त्यावेळी दूरदर्शनला फक्त 2 चॅनल होते, एक DD 1 व दुसरं सह्याद्री चॅनल होते. तर सह्याद्री चॅनलला ही धारावाहिक चालू होती.
कृपा सिंधू स्वामी समर्थांचे विविध रूपातून चमत्कार, त्यातल्या काही रूपात कृष्णकांत पण असायचा. कधी श्री दत्त तर कधी दिगंबर तर कधी वैद्य बनून भक्तांची सेवा करायचा.
3. गावगुंड या टेलिफिल्मचे निर्माता निर्देशक श्री गणेश शांताराम कदम होते. त्यात कृष्णकांत खरेंनी सेकंड लीड हिरोची भूमिका केली होती. एका सीनमध्ये रात्रीच्या वेळी कृष्णकांत सरपंचाच्या घरी सरपंचाला मारायला धावतो. त्यावेळी सरपंचाला मारत असता तेथील एका
कुत्रा कुण्या चांगला घरातील असावा, तो कुत्रा कृष्णकांतला सरपंचाला मारायला मदत करीत होता आणि तो सीन एकदम मस्त झाला होता. 4. शनी साडेसाती या हिंदी, मराठी, गुजराती भाषिक चित्रपटात मुख्य पंडिताची भोलानाथाची मध्यवर्ती भूमिका कृष्णकांतांनी उत्कृष्टरित्या केली होती. ही फिल्मचे सुरुवातीचे निर्माते व मुख्य कलाकार डॉ जितेंद्रजी पाटील होते व डायरेक्टर श्री कैलाश माळी होते. सकाळपासून ते दुपारी 3 पर्यंत दरबारातला सीन होता. सगळे कटिंग मास्टर शोट त्यांचा मुख्य पंडित रोलचे पूर्ण शोट घेऊन त्यांचा सीन पूर्ण घेतला होता. त्यात महत्वाची बाब म्हणजे त्या कृष्णकांतचा एकही रिटेक झाला नाही. हे काम बघून कृष्णकांतला एका व्यावसायिक नाटक सिनेमाची ऑफर सुद्धा मिळाली होती. 5. आणि योगायोग परत शनिदेवाच्या लॉर्ड ऑफ शिंगणापूर या मराठी हिंदी सिनेमामध्ये सावकाराची भूमिका करायला मिळाली. 6. दोघा तिसरा आता सगळा विसरा या विनोदी मराठी चित्रपटात सुप्रसिद्ध मकरंद अनासपुरे बरोबर कृष्णकांतने भांडणाचा विनोदी प्रसंगात प्रवासी रोल केला होता. 7. मी शिकवेन तुला चांगलाच धडा यात हफ्ता घेणारा सुप्रसिद्ध अभिनेते संजय नार्वेकर आणि मकरंद अनासपुरेंच्या बरोबर कृष्णकांतनी काम केले आहे. 8. महासत्ता या मराठी चित्रपटात प्रभावी वाचमेनचा रोल सुप्रसिद्ध सिनेनाट्य अभिनेते अविनाश नार्वेकरांबरोबर केला आहे. 9. मैटर मध्ये प्रसिद्ध सिने अभिनेत्री उषा नाडकर्णी बरोबर नेगेटिव्ह खासदार मंत्र्याचा रोल केला. 10. देहांत या मराठी चित्रपटात खून झालेल्या मुलीच्या प्रसंगांनी हतबल झालेला बापाचा रोल केला आहे. 11. रघुवीर या चित्रपटात संत रामदासाचा मामाचा रोल केला आहे. 12. नक्षत्र या हिंदी चित्रपटात प्रेस रिपोर्टरचा रोल प्रसिद्ध सिने अभिनेता अनंतजी जोग व जगप्रसिद्ध मॉडेल मिलिंद सोमनजी यांच्याबरोबर केला आहे. 13. शक्ल पे मत जा हिंदी चित्रपटात पोलिसाचा रोल केला आहे बॉलिवूड प्रसिद्ध रघुवीर यादव बरोबर. 14. विदाई या भोजपुरी चित्रपटात सेकंड लीड हिरोच्या पप्पाचा प्रभावी रोल केला आहे. 15. भोजपुरिया डॉन या भोजपुरी फिल्ममध्ये चरित्र कलाकार म्हणून सुप्रसिद्ध भोजपुरी सुपरस्टार मनोजजी तिवारी बरोबर मुख्य कमांडरची भूमिका केली आहे.
शोले the girl मध्ये जगप्रसिद्ध शोले फिल्मचे डीओपी मास्टर अनवरजींच्या भूमिकेत कृष्णकांत खरे व भारतातील पहिली स्टंट वुमन व सुप्रसिद्ध हिरोईन हेमामालिनीची ड्यूप रेश्माजी पठाण यांच्या जीवनावरील Sholay the girl Reshma Pathan star या बायोपिकमध्ये.
17 प्यार पे कुर्बान चे रायटर, प्रोड्युसर आणि हिरोची भूमिका करणारे मुश्ताकजी शेख आणि डायरेक्टर दिनेशजी पाटील आहेत. या हिंदी चित्रपटात कॉमेडी मोठे मोठे साहेबाचा रोल कृष्णकांत खरेंनी केला आहे.
कोणीच तुला पाहते रे व कस्तुरी कुण्या राज्याची तू ग राणी इत्यादी मराठी टीव्ही सिरियलमध्ये गुरुजीचा रोल केला आहे. 20 लास्ट माईल या मराठी चित्रपटात समजदार नगरसेवकाची भूमिका केली आहे. बॉलिवूडमध्ये गाजलेल्या मुन्ना भाई MBBS Gandhiji fame Dilip Prabhavalkar यांच्याबरोबर भूमिका आहे. 21 या सुखानो या क्राईम सिरियल मध्ये Drishyam film fame, Khakee film fame Kamlesh Sawant बरोबर काम केले आहे. 22 भरत आला परत या मराठी चित्रपटात सुप्रसिद्ध अभिनेते भरत जाधव बरोबर कृष्णकांतनी इन्स्पेक्टरची भूमिका केली आहे. 23 वरात आली लंडनच्या घरात या मराठी चित्रपटात सुप्रसिद्ध अभिनेते पुरुषोत्तम बेर्डे, भरत जाधव यांच्याबरोबर कृष्णकांतनी काम केले आहे. 24 ऑल लाईन क्लिअर इत्यादी सिनेमात प्रसिद्ध.
अंशुमनजी विचारे बरोबर कृष्णकांतनी चरित्र भूमिका केलेल्या आहेत. 25 बहिणीची माया या मराठी चित्रपटाची डबिंगच्या वेळी हिरोच्या वडिलांच्या भूमिकेतले उजवीकडून कृष्णकांत खरे. 26 बाळासाहेब ठाकरे जीवनावर आधारित बाळकडू या चित्रपटात इन्स्पेक्टरच्या भूमिकेत कृष्णकांत खरे. 27 सह्याद्री चॅनलच्या टेलिफिल्म वृद्धाश्रम मध्ये आमची माती आमची माणसं.
श्री जयवंत ओक बरोबर कृष्णकांत खरेंनी काम केले आहे.
28 संत तुकाराम सिरियलच्या शूटिंगमध्ये बम्माजी अंबाजीच्या भूमिकेत कृष्णकांत खरे या. 29 शोध गुन्हेगारांच्या या सिरियलमध्ये पोलीस अधिकारीच्या समवेत धर्मशाळा मालकाच्या भूमिकेत कृष्णकांत खरे.
निवृत्त तहसीलदार, थोर समाजसेवक व प्रसिद्ध लेखक आदरणीय रावी भुस्कुटे साहेब यांच्या जीवनकथेवर डॉक्टर कृष्णकांत खरेंनी गाणं हे चाल लावून तयार केलं आहे व त्यांनी स्वतः गायलं आहे. दादा नारायण खरेंनी पण त्यांच्या जोडीला गायलं आहे. लवकरच सर्वांच्या भेटीला येईलच. स्वनिर्मितीतून घडणारे व्यक्तिमत्व श्री कृष्णकांत खरे व श्री नारायण खरे कला व साहित्यरत्न ठाणे यांच्या कार्याची दखल घेता गाडीलोहार समाज उन्नती मंडळ कल्याण अध्यक्ष युवराजजी मुरार जाधव, सचिव राजेंद्रजी जाधव, खजिनदार सुखलालजी कुरेकर यांच्या शुभ हस्ते नॅशनल अवॉर्ड 2019 पुरस्कार त्यांना देऊन शाल श्रीफलाने सन्मानित करण्यात आले. कृणाल टी सिरीजकडून नाचगाण्याच्या स्पर्धेत चांगला परफॉर्मन्स म्हणून उत्तेजनार्थ प्रशस्तीपत्रक मिळाले.
होते आणि कोणी हितचिंतकाला दिसलं की ते माहिती देतात की तुम्हाला अमक्या तमक्या सीनमध्ये पाहिले. कृष्णकांत एकदा एकाला झटकन बोलले, कुठे मला पाहिले सांगा बरं. त्यांनी उदाहरण म्हणून राजस्थानमध्ये सरकारी दवाखान्यात पोस्टरवर टीबी निर्मूलन याविषयी कृष्णकांतला एका रोग्याला टीबी निर्मूलन औषध देताना फोटो पाहिला होता.
का प्रेक्षकांनी प्रश्न केला होता की आपण दारू प्यायला वर वेगळेच होता, काय खरंच तुम्ही दारू पिता का? काय तुम्ही रिअली वाटताय, आम्ही तुमची दारूची पार्टी पाहिली, काय राव दारू पिऊन तुम्ही भन्नाट काम करता. पण मुळात कृष्णकांतने दारू प्यायची वार्ता काय, पण दारूला स्पर्शही केलेला नाही अजूनपर्यंत. पण कलाकाराला नसलेला असले करून दाखवावे लागते अभिनयातून, तेव्हाच चित्रपट वास्तव जीवनाकडे जाणारा वाटतो. एकदा अशीच एक गंमत झाली. गुन्हेगारी विश्वातला क्राईम सत्यकथेवर अनेक सिरियल चालू आहे. त्यातल्या एका सिरियल मधील एका रेपसीन मध्ये रेपिस्ट असिस्टंट कॅमेरामॅन रोल कृष्णकांताचं काम बघून हडबडलेले प्रेक्षकांच्या रिएक्शन बघून कृष्णकांत काय समजायचे ते समजून गेले होते.
मालिका व सोशल मीडिया क्षेत्रात अभिनय कलेसाठी कोकण विभागीय लोहार संघ महाराष्ट्र राज्य या सामाजिक सेवा संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजेशजी साहेब सोमवंशी व अध्यक्ष श्री गणेश साहेब राऊत श्री कृष्णकांत रामचंद्र खरे यांस गुणी कलावंत रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करताना या शुभ प्रसंगी सौ भारती कृष्णकांत खरे व श्री कृष्णकांत रामचंद्र खरे पुरस्कार स्वीकारताना. Venus brightest star international film festival मध्ये best Covid short film Oxygen Hindu Muslim versus लेखिका Linaji Pendharkar, director Priyank Hardak, Linaji Pendharkar URA. जीवनावरील आधारित short film Oxygen Hindu Muslim कसे ला Venus brightest star international film festival मध्ये बेस्ट ॲक्टर अवॉर्ड देऊन कृष्णकांत खरेंचा, माधुरी चेऊलकर व लेखिका लीनाजी पेंढारकरांचा सन्मान केला होता.
आम्ही कोण आहोत या मराठी लघुपटात आपल्या समाजावर झालेले अन्याय दाखविण्यात आले आहे की कसे इंग्रजांनी आपल्यावर अन्याय, अत्याचार केलेत व आपला समाज मागे कसा राहिला. यात कृष्णकांतनी मुलाला समजावता आपला भटका विमुक्त समाज मागे कसा, इंग्रजांनी आपल्यावर अन्याय, अत्याचार कसे केले यावर प्रभावी भाष्य केलेले दिसून येते.
आताच भयानक होरर शॉर्ट फिल्म ट्रॅपच्या लेखिका, कॅमेरा वुमन, डायरेक्टर कलापी मॅडम चक्रवर्ती, त्यात कृष्णकांत खरेंची मुख्य भूमिका आहे, त्यावर काम चालू आहे. चुका, अपराध, भ्रम, नैराश्य अशा ह्या गोष्टी आपल्याला आपल्या जीवन प्रवासात भरकटावतात, पण योग्य दिशा मिळाली तर आपला ट्रॅप होत नाही, तेच कसं ते पाहण्यासारखे आहे या ट्रॅपमध्ये. पण कोरोना सारख्या महाभयंकर प्रसंगी एक वेगळीच परीक्षाच असते, तीच व्यथा कृष्णकांत खरेंनी देखील अनुभवली आहे. कोरोना सारख्या महाभयंकर प्रसंगी उपासमारीची प्रसंग आम्हा कलाकारांना कित्येकांना अनुभवायला मिळाली. प्रसंगी आम्हाला रस्ता रस्तावर, चौका चौकात, प्रसंगी शासन दरबारी देखील आंदोलन करावी लागली. त्या प्रसंगी त्या आंदोलनात कलाकारांच्या समवेत कृष्णकांत खरेंचा देखील हिरहिरेने दिवस रात्र सहभाग होता. आमच्या या कलाकारांच्या दिवसरात्रीच्या आंदोलनामुळे व प्रसंगी आम्ही तहानभूक विसरून आम्ही आमच्या कलाकारांच्या अगदी जरुरी भासणाऱ्या मागण्यांकडे सरकारी दरबारी लक्ष वेधलं होतं. पुणे, मुंबई व ठाण्यातून रोहित गायकवाड, नारायण खरे, किशोर ठक्कर, अनंत खाडे, अजूनही बरेचसे मान्यवर कलाकार, नाट्यनिर्माते, माईकमैन, डायरेक्टर, संगीतकार इत्यादी होते.
एका आदरणीय संगीतकाराने एक छान गाणं करून कलाकारांची मस्त व्यथा मांडली होती. ते गाणं त्यांना आवडलं. कृष्णकांतने कलाकार असल्याने ते नृत्य व्हिडिओ शूट करून कोरोना काळात सगळ्या कलाकारांची व्यथा सगळ्यांना URL दिसावी म्हणून सगळीकडे प्रसारित केली होती. ती आठवण म्हणून लिंक ओपन करून पुन्हा पाहता येईल. URL. आर्टिस्टला आपले व्यक्तिगत पण प्रश्न बाजूला सोडून आपल्या कार्यक्रमासाठी वेळ द्यायचा असतो. तसं 2-3 प्रोडक्शन कडून सिरियलसाठी रिक्वायरमेंट आली होती. त्यावेळी आलेल्या कॉमेडी सिरियलसाठी ही रिक्वायरमेंट होती. पण स्टोरी मिरर मुंबई दिल्ली स्पर्धेत डॉ. कृष्णकांत खरे सहभागी झाल्याने लिखाण दिलेल्या वेळेत देणे हा महत्त्वाचा नियम असल्याने तो काही नियम तोडता येत नव्हता. लिखाण आणि अभिनय एकाच वेळी शक्य नव्हते आणि एकाच ठिकाणी कुठं ध्यान एकाग्र करून मनापासून काम केले तर ते केव्हाही चांगले, निदान त्याचे रिझल्ट तरी चांगलेच असतील. दिवस रात्री मेहनत एक करून लिखाणवर भर दिला. त्यात 70 की 80 अशा कथा स्पर्धेत होत्या, पण त्यातले 48 कथा चांगल्या अव्वल दर्जाच्या झाल्याने त्यात सामाजिक प्रबोधनहित धरून कथा होत्या म्हणून बहुतेक डॉक्टर कृष्णकांत खरेंना 2019वा स्टोरी मिरर तर्फे लिटरसी कॅप्टन या पुरस्काराने सन्मानित केले होते. याआधी कोणाला साहित्यात गौरवण्यात आलो की कृष्णकांत खरेंना त्या व्यक्तीबद्दल फार महत्त्व वाटायचे, आदर वाटायचा. आताही सर्व सिनियर साहित्यिकांबद्दल आदर काही कमी झाला नाही, तो कायम आहे, पण आता स्वतःबद्दलही कौतुक, आदर वाटतो. धन्यवाद स्टोरी मिरर. जीवाची होती या काहिली या सोनी मराठी सिरियलमध्ये श्री नारायण खरे यांनी सुताराची भूमिका केली आहे आणि कृष्णकांत खरे यांनी सलीम साडीवालाची भूमिका केली आहे. बरोबर सुप्रसिद्ध उषा नाईक दिसत आहेत. एकेकाळी कितीतरी सुप्रसिद्ध हिरोंचे हिरोईन होत्या.
आता भविष्यात कौटुंबिक, देवभक्तीपर, सांस्कृतिक गाणी 20-25 लिहिलेली आहेत. स्वतः गाण्याला चाली दिलेली आहेत. वडिलांपासून मिळालेलं गाणं गायनाची लकब म्हणून कृष्णकांतनी रचलेली, चाल दिलेली, स्वतः गाणी गायलेली आहेत. त्यांचा भाऊ दादा श्रीनारायण खरे तेही चांगले गायक, कवी, कलाकार आहेत, मेहनती आहेत. त्यांना बरोबर घेऊन काही प्रोजेक्टवर कामे चालू आहेत. भविष्यात ही अशीच कामे चालू राहतील आणि अजून काही गाण्यावर कामे चालू आहेत. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छाने, आशीर्वादाने कृष्णकांतला कलामाध्यमातून काही विशेष करायचे आहे. त्यासाठी रॉयल डायमंड एंटरटेनमेंट व रॉयल डायमंड इन्फोटेनमेंट मध्ये कामे चालू आहेत. त्यासाठी आपल्या
कृष्णकांत म्हणतात, मी एक कलाकार म्हणून काही कसाही घडलो, पण आजवरच्या दैनंदिन जीवनात मला सगळ्यांकडून चांगले सहकार्य मिळाले आहे. मग तो लहान आर्टिस्टपासून मोठ्या आर्टिस्टपर्यंत, तर निर्मात्यापासून दिग्दर्शकाकडून, कास्टिंगकडून तर सेटिंग आर्ट दिग्दर्शकांपर्यंत, कोऑर्डिनेटर पर्यंत, परबदादा, रवी रामजे, श्याम, Vasu, Savita madam, Sangeeta madam, Pooja madam, Rajwade madam, Shobha madam, Madhuri madam, Shyam Soni, Vilas Pawar, Rajendra Sawant, Mahesh Choti, Mahesh Tetambe, Pramod Khambale, Somnath Harry, Siddharth Rameshwar, Dilip Warkhandkar, Madhukar Khaste, Salman Bhai, Pankaj Bhai, Vicky Vasai, Manoj Baviskar, Smaranbandhu, Sanjay Dada Parab, Pednekarji, Sanjay Kamble या सगळ्यांकडून मला चांगलं सहकार्य मिळाले आहे. मी माझे गुरुवर्य श्री अशोक समेळजी, श्रीराम बडेजी, कैलासवासी सत्यदेव तुमची प्रणामस्तू. मी सगळ्यांचा आभारी आहे. भविष्यातही असेच आपलं सहकार्य असू द्या हीच ईश्वर चरणी प्रार्थना. आपला कृष्णकांत खरे, अभिनेता. विजय पाटकर साहेब कालपरत्वे अभिनय करून काही चित्रपट दिग्दर्शित करताना त्यांचा चष्मे बहादूर चित्रपटात डिसेंटचे कलाकाराची गरज पडली. श्याम ठोंबरे दादा परबाकडे. दादा परबांना आर्टिस्ट पुरवायचा म्हणजे ते सगळे आर्टिस्ट मराठी सिनेमात, सिरियलमध्ये ज्युनियर आर्टिस्ट, सिनियर आर्टिस्ट म्हणून काम करायचे. कृष्णकांत खरेंनी सुरुवातीला एक फिल्म शनी साडेसाती मध्ये मुख्य पंडिताची भोलानाथाची भूमिका केली होती. वाटले होते आता कामे चांगली मिळतील, पण काही शक्य नव्हते. मग परब दादांनी कृष्णकांताला समजावलं, जोपर्यंत चांगली कामे मिळत नाही तोपर्यंत छोटी मोठी आर्टिस्टची कामे करीत राहायची. ओळख झाली की चांगली देखील कामे मिळतील. त्यांच्या अशा धीराच्या शब्दांनी मोठा आधार मिळाला व कृष्णकांत खरे जशी मिळतील तशी कामे करीत राहिला. सगळ्यांकडून चांगली ओळख होत गेली. मग एकदा श्याम ठोंबरे बरोबर कृष्णकांत स्टुडिओमध्ये गेले. तिथला कास्टिंग डायरेक्टर म्हणाले, कृष्णकांत खरे सारखे पर्सनालिटीचे 7-8 दिवसाच्या कंटिन्युटीसाठी कॅरेक्टर लागतील. रिएक्शन अक्षर जमल पाहिजे, डायलॉग पण बोलता यायला पाहिजे. आणि मग दुसऱ्या दिवसांपासून शूटिंगला चित्रपटातील theatre चे बरेच छोटे मोठे कलाकार जमले. डायरेक्टर विजयसर पाटकर सगळ्यांना आपला सीन समजावून सांगत होते. काही ठिकाणी व्यायामशाळेतील बॉडी बिल्डर कलाकार पाहिजे होते, त्यात एक कमी पडत होता आणि सीन पटकन करून घ्यायचा होता. श्याम ठोंबरेनी आणि वासू भागवतनी बऱ्यापैकी आर्टिस्ट पुरवले असताना त्यात एक व्हेरी वाढ बॉडी बिल्डर होता. अरविंद धनु त्याचे नाव होते. अरविंद धनुला म्हणून विजयसराकडे पाठविले. सीन लागला होता. अरविंद धनुची उंची बॉडी बऱ्यापैकी होती. दिसायला मराठी चित्रपटात एका कालचे गाजलेले कुलदीप पवारासारखे चेहरा होता. विजय सरांनी अरविंद धनुला पाहिल्यावर तळपायाची आग मस्तकात गेली. जाम भडकले. म्हणाले, आर्टिस्ट कोणी पुरविले त्याला आधी माझ्या समोर उभं करा. विजय सरांचा उग्र अवतार बघून श्याम ठोंबरेची काय हिंमत झाली नाही. तो म्हणाला, वासू तू आर्टिस्ट पुरवलेस ना, चल तूच जा सरांपुढे. मग बिचारा वासू काय करणार, निमूटपणे विजय सरांपुढे उभा राहिला. विजय सर म्हणाले, अशी कास्टिंग करतोस बाळा, बॉडी बिल्डर कसे असतात ते तरी कळतंय का तुला?
4-5 बॉडी बिल्डर समोर त्यात एक कमी म्हणून सरळ ह्या ढेरपोट्याला उभा करतोस. सगळं ह्या सीन्सचे 12 वाजयाचे काय तुला? मग विजय सरांनी त्याला सॉरी बोलण्याशिवाय दुसरं तिसरं शब्द बोलूच दिले नाही. इतकी वासूची खरडपट्टी काढली होती. तेव्हा मला कळलं आर्टिस्ट पुरवणे हे इतके साधे काम नव्हे. पण वासू गप्प राहिल्याने जास्त वेळ वाढला नाही आणि वादविवाद पण वाढला नाही. मग कुठून तरी एक बॉडी बिल्डर पुरवला होता. बिचारा अरविंद धनुचा तोंड पाहण्यासारखा झाला होता. पण तोच नंतर theatre मध्ये श्री स्वामी समर्थांची भूमिका करून रंगभूमी गाजवली होती. दारू, बाटली अशा काही माणसे मोहजाळ्यात अडकतात आणि आपला जीवन क्षणभंगूर करून ठेवतात. मध्यंतरी ऐकले होते, अरविंदचे पिण्याचे प्रमाण वाढले व नंतर कळलं तो या जगात नाही. पण अरविंद धनु एक माणूस म्हणून व कलाकार म्हणूनही चांगला स्वभावाचा होता. देव करो त्यांच्या आत्मास चिरशांती दे. परबदादा पण हॉर्ट अटॅकनी गेले. त्यांच्या जाण्याने एक आधाराची पोकळी निर्माण झाली, ती भरून न येणारी होती. देव त्यांच्या आत्म्यास सद्गती दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नंतर परबबंधू सुधीरदादा काम पाहायला लागले. सुधीरदादा कृष्णकांतला व दादा नारायण खरे सादराने खरे बंधू बोलायचे. त्यांच्याबद्दल आदर कायम चांगला राहिला. मला तसं कोणतेच व्यसन नव्हते, पण गाणं गायाची, लिखाण लिहिण्याची आवड होती. व्यसनापासून हुशार कलाकारांनी दूर राहिले पाहिजे म्हणून माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक नवीन कलाकाराला सावध करायचो, पण जे चांगले स्वभावाचे असायचे त्यांनाच मार्गदर्शन करायचो. डायरेक्टर विजय सरांनी कलाकारांकडून चांगले काम करून घेतले होते. नंतर theatre मध्ये चष्मे बहाद्दर सिनेमा चांगला गाजलाही. चष्मे बहाद्दर मधले काही कलाकार नावारूपालाही आली आहेत. त्रिगुण फिल्मचा जबरदस्त चित्रपट डाल दो साले को. निर्माता डायरेक्टर प्रवीण भगत, संकल्पना सहनिर्माते सिराज भाई, सूत्रधार सुधीर गाडगीळ, कॅमेरामैन अजय पाटील यांच्या जबरदस्त थरारक चित्रपट डाल दो साले को मध्ये भारती पाटील, सुहास भालेकर, शुभांगी देशमुख, बापू पवार, अमोल सुर्वे, माजिद शहा, सुरेश केणी, मामा, भगवान केणी, आनंद के. टी, अनिल गायकवाड, विशेष स्पेशल भूमिकेत कृष्णकांत खरे, जयराज नायर इत्यादी नामवंत कलाकार आहेत. तर परत भेटूया ROYAL DIAMOND INFOTAINMENT अंतर्गत अशाच ज्ञानवर्धक, मनोरंजनपर विषय घेऊन आपल्या सेवेशी. आपला ROYAL DIAMOND INFOTAINMENT.